कसई दोडामार्ग बाजारपेठेत स्वतंत्र मच्छी मार्केट असूनही मासे विक्रेत्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. काही मासे विक्रेते हे परस्परच मच्छी मार्केटमध्ये न बसता गाडीवरून घरोघरी जाऊन मासे विकत असल्याने इतर विक्रेत्यांना प्रचंड नुकसान सहन करावे लागते. त्यामुळे नगरपंचायतने याची दखल घेऊन सर्वच मासे विक्रेत्यांना मच्छी मार्केटमध्ये बसण्यास बंधनकारक करावे, त्याचबरोबर मच्छी मार्केटचा बोर्ड लावण्यात यावा अशी मागणी मच्छी विक्रेत्यांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, माझं नाव गोविंद कासकर. माझा मच्छीचा व्यवसाय आहे दोडामार्गमध्ये, तसेच बांद्यामध्ये पण आहे. फक्त काय आहे, आम्ही चार माणसं मच्छी विकतो मच्छी मार्केटमध्ये. आमच्या चार माणसांसाठी हे मच्छी मार्केट आहे, बाकी सगळे फिरून विकतात मच्छी. त्याच्यामुळे आमचं पोट कसं भरणार? आमचं पोट भरू शकत नाही ना. मच्छी संपली तरच आमचं पोट भरणार ना. पूर्ण बाजारपेठेत गाडीवाले तीन तीन वेळा, दोन दोन वेळा फिरतात मच्छी घेऊन आणि सगळे कस्टमर तिथे बाजारमध्ये अडकले जातात. मार्केटमध्ये क्वचित कोणी एक, दोन, चार कस्टमर येतात किंवा रविवारच्या बाजारा दिवशी फक्त इथे कस्टमर दिसले जातात मार्केटमध्ये. एरवी कोणीही नसतं. संध्याकाळचं तर कोण पण नसतं, एक कुत्रा सुद्धा भटकत नाही संध्याकाळच्या टाइमला. तर आमची एकच इच्छा आहे, जे नगरपंचायत चांगली सोय केली आमच्यासाठी, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. नगराध्यक्षांनी चांगली सोय केली, मच्छी मार्केट पण छान बांधलं आहे, इतर सगळ्या सुविधा आहेत, फॅन आहे, लाईट आहे, पाण्याची पण व्यवस्थित भरपूर सोय आहे. आम्ही त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो, नगराध्यक्षांचे आभार मानतो. चांगली चांगली कामगिरी केली त्यांनी. फक्त ट्रॅफिक होतं त्यावेळी गाड्या फोर व्हीलर येत नाही, बाहेरचा कस्टमर कोणी येत नाही. एक मच्छी मार्केट लोकांना पण माहिती नाही, त्याच्यासाठी एक मच्छी मार्केटचा बॅनर जंक्शनवर लावला पाहिजे, ती एक गोष्ट करायला पाहिजे. आणि जे मार्केट बाजारपेठेमध्ये जे मच्छी विकतात गाडी टू व्हीलर मध्ये किंवा फोर व्हीलर मध्ये ते दोन दोन तीन तीन वेळा फिरतात, त्यांना कृपया बंद करावे, तर ते मच्छी मार्केट चालणार वर इतर माणसांचं पोट भरणार. त्याच्यासाठी आमची एवढीच विनंती आहे. आम्ही नमस्कार करून त्यांच्या पाया पडून एक विनंती करतो त्यांच्याकडे की त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावा आणि आमचे जे काय आहे समस्या ते जरा जाणून घ्यावे.
मच्छी मार्केट आमका चांगला केला, सोय चांगली केली. ही पावसा पाण्याची सोय आम्ही बरी करून दिलेली आमका नगर अध्यक्षांनी, चेतन चव्हाण, नगर अध्यक्ष चेतन चव्हाण त्यांच्यानी आमका मस्तपैकी सोय केली. पण हे गावात फिरतात ना, ते रस्त्या रस्त्यान फिरतात, बाजारपेठेत फिरतात ना, ते काय ना सगळेजण फिरतात, त्यांच्यावर कोणी एक लक्ष दिना ना. हे असं ना नगर बाजार बाजार कामाक काय ना नगरपंचायतीत कर्मचारी ते लक्ष दिलत नाही. पण त्यांच्यानी ही सगळी लोक बाहेर बाहेर बसतात काय ना मासे विकून बाजारपेठेने, त्या त्यांच्यानी बंद करू भया.
बंद करूक हवा. आणि आमचे हे काय ना नुकसान जाता. दिवसाक आमकां 2-2, 3-3 हजार रुपये नुकसान जाता. एका एकाक आमकां 50-50 हजार रुपये आमकां कर्ज आसा आमकां. ता तेंच्यांनी काय ना जरा तेंच्यांनी ह्या करूचा, लक्ष घालूचो सगळ्याक. आणि आमची हात जोडून आमची विनंती आसा, काय तर तेंच्यांनी भायर हे मासे विकतात ना, तेंका जरा थांबायचे आणि सगळ्यांका हे मच्छी मार्केटात ह्या करूचा, बसाचा. सगळ्यांनी बाहेर बसतात तेंच्यांनी सगळ्यांनी हे विकूक येवचा, इतकी आमची नम्र विनंती असा. हात जोडून आम्ही पाया पडतो की ते आम्ही नुकसान भोगतो. आम्ही गरीब माणसा, गरीब माणसांनी आम्ही काय करूचा? हा, आता हे 10-10 हजाराचो माल असा, त्याच्यात 5,000 रुपये आमका भरणं नाही. हा, 5,000 रुपये आम्ही नुकसान भरतो. आम्ही मुलाबाळांका कशी शिकवची, काय करूचा, खंय जावचा? हा, कारण आमचो ह्योच व्यवसाय नाही, आम्ही ह्याच्यातच लहानाची मोठी झालो ना, मुलाबाळांका ह्याच्यातच शिकवलं. पण आता आमका खूप नुकसान झाला आणि ह्या मच्छी मार्केटात दिल्याचेर आमका खूपच नुकसान झाला. कितीतरी आमका नुकसान झाला, कितीतरी आम्ही भोगलो ह्याच्या मच्छी मार्केटात येऊन. कित्याक कोण लोक येणत नाही. मेन म्हणजे रस्त्यान गाडये येणत नाही. हा, गाडये येणत नाही, मच्छान गाडये सोडत नाही लोक. हा, हो पुरो रस्तो असा, तो रुंद रस्तो नाही, तेका लागून लोक कंटाळतात. आणि मुद्दाम जर येवचो असला ना मच्छीक तरच हय येतात मासे व्हराक, नाहीतर कोणी एक मासे व्हराक येणार नाही. आम्ही सकाळी सर 6 वाजता बसतो, ते सांजची 9 वाजेपर्यंत हयसर बसतो. टका टका भुकेची उपाशी आम्ही मरतो. पण ते कोणी हयसर आमची जाग घेणार नाही आणि कोणी काय येणार नाही. अशी आम्ही हात जोडून तुमका नम्र विनंती करतो की त्या बाजारपेठेत बसतो फिरतात त्यांका बंद करूचे, बंद नको, त्यांका हे लाईनीत बसवचे. किती हे 10-15 गाले असत, 15-16 गाले असत ना, त्यांच्यानी आपापला एक एक गालो घेवचो आणि बसाचो सगळ्यांनी. मग एकत्र सगळा ह्या जातला, काय झाला, गिरायक सगळा येतला. हा, आता खंय बसले, खंय घेऊन गेले. हा, हय कोण येतला सांगा. हय तुम्ही आता मुद्दाम आता हयसर इलात तेव्हा तुमका कळलात मच्छी मार्केट खंय आसा ता. हा, हय ना, मग हय पोटाक सुद्धा आमच्या काय ना, उपाशी आम्ही मरतो. आता काय करूचं तर तुम्ही आता सांगा.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.